संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagal live या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागल नगरपालिकेची निवडणूक निकोप व पारदर्शी पार पाडण्यासाठी सहकार्य करा. तहसीलदार अमरदीप वाकडे. निवडणूक आयोगाच्या नियमावलीचा आधार घेत जनतेच्या मनातला नगरसेवक कागल नगरपालिकेत पाठवण्यासाठी आचारसंहितेचा काटेकोरपणे वापर करा. निकोप व पारदर्शक निवडणुका पार पाडण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे, असे आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार अमरदीप वाकडे व सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी केले आहे. कागल नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माहिती देण्यासाठी आयोजित बैठकीत ते बोलत होते. कागल नगरपालिकेच्या सभागृहात सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आली होती. निवडणूक नियमावली सूचित करताना श्री वाकडे म्हणाले, नामनिर्देशन पत्र दाखल करताना प्रभाग क्रमांक स्पष्टपणे नमूद करावा. उमेदवार अपक्ष असो अथवा पक्षाचा पुरस्कृत असो, तीन चिन्हांची निवड करणे आवश्यक आहे. जंगम व स्थावर मालमत्तेचा तपशील देताना प्रत्येक बाबींचा तपशील स्वतंत्रपणे द्यावा. नामनिर्देशन पत्रासोबतच्या शपथपत्रांमधील कोणत्याही रकानातील माहिती न भरल्यास अथवा ते रिकामे ठेवल्यास राज्य निवडणूक आयोगाच्या नियमानुसार नामनिर्देशनपत्र अपात्र होऊ शकते. तेथे निरंक लिहावे. अनुसूचित जाती जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग उमेदवारांनी अधिनियमाच्या तरतुदीला अनुसरून सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले जातीचे प्रमाणपत्र व पडताळणी समितीने दिलेले वैधता प्रमाणपत्र यांची सत्यप्रत सोबत जोडणे बंधनकारक आहे. छाननीच्या वेळी पडताळणीसाठी मूळ जाती प्रमाणपत्र व पडताळणी समिती दिलेले वैधता प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक आहे. जंगम व स्थावर मालमत्तेचा तपशील देताना प्रत्येक बाबींचा तपशील स्वतंत्रपणे द्यावा लागेल. दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार एक नंतर जन्मलेल्या अपत्यांची संख्या तीन पेक्षा जादा असू नये. उमेदवारांवर गुन्हा अथवा न्यायालयाने शिक्षा दिलेली असेल तर, तसेच पुरावे दिल्यास तो अर्ज रिजेक्ट होऊ शकतो. उमेदवार हा कागल नगरपालिकेच्या हद्दीतील असावा. पालिकेची कोणतीही थकबाकी असता कामा नये. ना देय प्रमाणपत्र सादर करावे. नामनिर्देशन पत्रात सूचक व उमेदवार यांची माहिती काटेकोरपणे भरावी. यासह अन्य नियमावलींची माहिती यावेळी देण्यात आली. उपस्थितांनी विचारलेल्या प्रश्नांची समर्पक उत्तरे यावेळी देण्यात आली. ॲडव्होकेट रुपेश गायकवाड, दिलीप मुळीक, अमित पिष्टे, अजित मोडेकर, विद्यागिरी, विनय उपाध्ये आदींनी चर्चेत सहभाग घेतला. यावेळी भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उबाठा गट, काँग्रेस व इतर पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.